हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या दिवशी तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या सर्व काही पूर्ण होऊ देत आणि सर्व काही सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून लगेच आपल्या नवीन अशा vlogला सुरुवात करूया. तर सर्वात आधी जर अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करा. तर आज झालेली आहे बघा गावाकडची पहिली सकाळ. तर आता वाजलेले आहेत पाच साडेपाच. तर रात्री आम्ही लेट आलो, जसं की तुम्ही बघितलं कालच्या vlogमध्ये, त्यामुळे उशीर झाला उठायला थोडा.
गाईज, चला आमची झाली बघा तयारी. उठल्यापासून आवरायचं चाललंय, तरी पण काय उरकत नाही. तर आता निघालेलो आहोत आता आम्ही. चला आता तुम्ही पण आमच्यासोबत बघा. ॲक्च्युली उशीर झाला आता, वा आठ वाजलेत आम्हाला इथंच, कारण सगळे कुणी लवकर उठलं नाही काय नाही, त्यामुळे सगळं उशीर झाला आहे. चला आता आम्ही आवरतो. चला हां घेतलं. चला बघा ह्यांच्या गावची जत्रा आणि ही सगळ्यात मागं. सांगा.
काय नाही, या यात्रेला सर्व.
हे निघालेत आठ वाजता, उठलेत माझ्यापेक्षा उशिराने आणि माझ्यावरतीच चाललंय.
हा, आणि सगळ्यात अगोदर माझंच उरकलं.
उरकलं नाही उरकलं. हो तुमचं उरकलंय म्हणजे तुमच्या हातात सगळं द्यायचं उरकायला, तेव्हा तुमचं उरकलंय. चला घ्या की कसे तुम्ही
मटणाची नाही जत्रा.
अवघडच आहे माणसांचं. रुमाल नाही पडतो, मी पण नाही घेणार आहे, ठेवणार आहे मी पण, मी पण ठेवणार आहे ह्याच्यात.
चला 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 चला.
रुमाल नाही बघ, कुणी घेतलाय का? आतून घेतलाय का शिवमनं घेतलाय का?
हम्म.
ए घ्या बाबा.
अजून तुमच्याकडे आहे?
तर बघा गावात जायच्या रोडला मी आल्यानंतर आधी मग गुलाल घेतला, कारण देवाला ह्या गुलाल वाहतात. तर मग गुलाल तर मेन होता, मग आम्ही घेतला आणि नारळ वगैरे काही घेतले नाही, कारण की मामांनी ते नेलं होतं ऑलरेडी आणि त्यांनी ते देऊन पण झालं असतील, कारण आम्हाला लेट झाले.
तू कशाला बंदूक आणली?
तर चला आता आम्ही तुम्हाला दाखवतो, तुम्ही आमच्यासोबत चला.
आणि
तर हा पूर्ण रोड आहे. आता ॲक्च्युली इथं आत्ता सध्या जास्त वर्दळ नाही आहे, कारण उशीर झाल्यामुळे बरेचसे लोकं बघा इकडे पुढे ऑलरेडी आलेले आहेत. तर हा आहे ओढा. तर काही जणांनी कमेंट्स वगैरे बघितले असतील की ओढ्यामध्ये काठी कधी येते किंवा काय. तर मेन इथे जे असतं ना ते पाहण्यासारखं असतं. ओढ्यामध्ये जेव्हा काठी येते तेव्हा ती अगदी हवेत तरंगते असं म्हटलं तरी चालेल, कारण जे डोक्यावरती घेतलेले असते तिथून ती वरती जाते आणि थोडा एक पाच सेकंद काहीतरी ती अशी तरंगत असते हवेत खाली येत नाही आणि नंतर जेव्हा तिथून क्रॉस होतं तेव्हा मग ती पुन्हा डोक्यावरती येते. तर असं एक आख्यायिका आहे आणि ते खरं आहे, आम्ही पाहिलं आहे पण. तर हा जो ओढ्यातला रोड आहे तो बघा तुम्ही, अशा प्रकारे सगळ्या पायघड्या टाकलेल्या आहेत फुलांच्या काठी येण्यासाठी. तर आता इकडून आता आम्ही आलेलो आहोत, पूर्णपणे यात्रेमध्ये एंटर केलं आहे. तर आजूबाजूला तुम्ही सगळी बघा, दोन्ही बाजूला रोडच्या दुकानं आहेत, हार वगैरे, म्हणजे नारळ, गुलाल हे, कारण जास्त करून इथे गुलालच वापरला जातो या यात्रेमध्ये, त्यामुळे गुलालाचे दुकानं आहेत. त्यानंतर जसं की प्रसाद वगैरे, मुरमुरे, आमच्याकडे त्याला मेवा म्हणतात, फरसाण वगैरे, पेढे, तर हे सगळे प्रसादाचे वगैरे दुकानं आजूबाजूला आहेत. आणि ज्या ध्वजा काठीला लावल्या जातात पालखीला, तर त्या ध्वजासुद्धा आहेत तिथे. तर हे सगळे असे दुकानं आहेत, त्याचबरोबर लहान मुलांचे खेळणे वगैरे. तर हे बघा, हे आहे आमच्या गावात नवीन बांधलेलं वट विठ्ठल रखुमाईचं मंदिर. तर बघू आता शक्य झालं तर मी तुम्हाला दाखवेल आणखीन, नाहीतर मग नाही जमणार, कारण आज गर्दी पण खूप आहे. बघा किती गर्दी आहे सगळे. आणि आता आम्हाला जायचं आहे मंदिरात. तर आता बघा इथे काठी म्हणजे दिसतीये तुम्हाला जी पालखी आहे ती समोर. तर इकडे चाललेलं आहे बघा, जे आपण लावतो म्हणजे महादेवाचे इथे गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचे असतात. तर ते लावायचं चाललंय, लहान मुलं पण लावतायत आणि सगळ्यांनाच. मग आता फायनली आम्ही आलोय बघा मंदिरात. तर आता इथे खूप गोंगाट आहे, तर आता तुम्ही ओरिजिनल ऑडिओ एन्जॉय करा.
ते बघा, काठी नाचवून झाल्यानंतर पुढे नेण्यासाठी या अशा प्रकारे सगळ्यांकडे दिली जाते. म्हणजे जे काही असतात ते काठीसोबत चालणारी माणसे जे मेन असतात त्यांच्यासोबत ते पुढे घेऊन जातात. आणि हे जे आहेत ना ते हे मेन आहेत जे काठी घेतात बघा, ते मध्ये चाललेत फेटा वगैरे बांधलेला, ते त्यांचा सात दिवस उपवास असतो आणि काठी ते एकटे घेतात. आणि ही देवाची पालखीसुद्धा, हे बघा इथे देवाची पालखी. तर असं आहे, माणकेश्वराची यात्रा आहे आमची khodshi karad. तर इथे सगळे ह्यांना भेटलेत, कोण कोण आता ह्यांचे मित्र असेल कोण ओळखीचे, तर सगळे एकमेकांना गुलाल वगैरे लावतात, असं असतं यात्रेमध्ये. तर आता त्यांचे जे ओळखीचे कोणी कोणी भेटत होते त्यांच्याशी गप्पा गोष्टी करत चाललं होतं. तर हे बघा, पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते. तर हे आहेत ते बाबा, ते मेन आहेत ज्यांच्याकडे पालखी दिली जाते किंवा काठी दिली जाते आणि त्याच्या पाठोपाठ आलेलं आलेली असते ती म्हणजे पालखी देवाची, ज्याच्यामध्ये देवांची मूर्ती असते. त्या तुम्ही सगळे बघू शकताय की किती सारी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि ही यात्रा अतिशय म्हणजे कमी वेळाची असते. अगदी म्हणजे अर्धा पाऊण तास किंवा जास्तीत जास्त एका तासाची म्हणू शकता तुम्ही, त्याच्यापेक्षा जास्त वेळ तर नसते. पण सर्वात जास्त या यात्रेसाठी गर्दी होते ती म्हणजे की म्हणजे मी मगाशी तुम्हाला सांगितलं की जे ओढ्यातलं दृश्य आहे ते पाहण्यासाठी ज्यावेळेस पालखी उचलली जाते आपोआप ते त्यासाठी. आणि एकतर हे नवसाचं आहे, म्हणजे नवस याला बरेच लोक नवस करतात जे या देवाला पूर्ण होतात, त्यामुळे या यात्रेसाठी प्रचंड मोठी अशी गर्दी असते. आता तुम्ही समोर पाहताय की किती प्रमाणात गर्दी आहे बघा. तर अशी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आणि आत्ता पालखी जी आहे ती ओढ्यातच होती, तिथलं मला काही नाही शूट करता आलं कारण आम्ही खूप पाठी होतो आणि गर्दी पण खूप होती. तर चला आता पालखी फायनली निघालेली आहे, म्हणजे आता गावाच्या बाहेर. तर हा तिथला सीन मी थोडासा शूट केला.
छा झाली जत्रा आमची. आणि व्हिडिओ करायला व्हिडिओसाठी माझ्याकडून कॅमेरा घेतला आणि जिथं व्हिडिओ चालू सगळी माणसं सांगतात व्हिडिओ चालू करा चालू करा, आणि हे नवीन व्लॉगर ते व्हिडिओ बंद आणि कॅमेरा नुसता धरला. ही आजूबाजूची पण सांगतात अहो कॅमेरा चालू करा चालू करा, त्याच्याकडे लक्षच नाही. आणि पुढे गेल्यानंतर मग चालू केलंय. असं आहे.
खाली बघा खाली.
असू देत आता, नवीन नवीन असल्यानंतर तेवढ्या चुका होणारच. हो <laughs> घ्या समजून. चला आता बघू आता पुढचं काय नियोजन आहे. आता काय माहिती, आता साहेब सांगतील तुम्हाला काय पुढचं नियोजन ते बघूया.
तर बघा तिथून आल्यानंतर मग आम्ही आलो पुन्हा यात्रेत, म्हणजे बाकीचे जे दुकानं वगैरे होते तिकडे परत परत आलो, कारण मुलांना काही ना काही घ्यायचं होतं. त्यामुळे मग त्यांनी तिथे आईस्क्रीम वगैरे खाल्ली मुलांनी आणि इथे खेळण्यांमध्ये चाललेलं, म्हणजे खेळायचं त्यांचं, इथे उड्या मारत बसलेले बराच वेळेस दोघं पण. मग आम्ही तेव्हा साईडला तिथेच थांबलो होतो, कारण आता मुलं म्हटलं की लहान मुलांना ह्या सगळ्या गोष्टींचं खूप हे असतं. आता आपल्याला इतकं वाटत नाही काही, पण त्यांना खूप यात्रा म्हटलं की या सगळ्या गोष्टींची आवड असते. आणि इथे लहान ह्या दोघां तिघांना काही ना काही खेळणी घ्यायची होती. तर आता हे खेळण्याच्या दुकानाच्या इथे आम्ही थांबलेलो आहोत, त्यांना खेळणी घ्यायची चालली. तर कोणाचं चाललं हे घ्यायचं आहे ते घ्यायचं आहे, तर आता त्यांचंच कन्फ्युजन होतं आहे. जसं आपलं होतं की एखादी गोष्ट आपण घ्यायला गेल्यानंतर की काय घ्यावं हे कळत नाही, तर अगदी तसंच लहान मुलांचंसुद्धा असतं. तर तेच तर त्यांची चॉईस वगैरे चालले होते की कोणाला काय घ्यायचं आहे कोणाला काय घ्यायचं आहे. तर बघूया काय काय घेत आहेत. तर अरुणी आता ही घेतली आहे डॉल, तिला मोठी डॉल खूप दिवसांपासून घ्यायची होती, तिने डॉल घेतली. अनिशला घ्यायची होती गाडी, मग ते त्याचं पण कन्फ्युजन चाललेलं, त्याला ही पण पाहिजे ती पण पाहिजे ती पण पाहिजे. आणि त्यामुळे मग त्याचं चाललेलं की मला असं दोन तीन गाड्या त्याला पसंत पडलेल्या, त्या सगळ्याच तो घ्यायचं म्हणत होता. त्यामुळे मग पटकन आम्ही एखादी गाडी घेतली आणि निघायचं म्हटलं बघावं, कारण की मुलांचं कसं जे बघल ते त्यांना पाहिजे असतं आणि शक्यतो त्याचा उपयोगही होत नाही. ते काही नाही पाच दहा मिनटं खेळतात, नंतर ते पडून राहतं, कोणी त्याच्याकडं पाहतही नाही. त्यापेक्षा जर काही म्हणजे उपयोगाच्या वस्तू घेतल्या तर त्याचा निदान यूज तरी होतो. तर भांड्यांचा सेट आरूसाठी पाहत होतो, पण त्याच्यामध्ये अतिशय तीन ते चारच भांडी होते आणि तो सेट पण खूप महाग होता. त्यामुळे मग म्हटलं की नको आपण पुन्हा घेऊया. तिला म्हटलं, पण ती काही ऐकायला तयार नव्हती. तसंच कसं तरी तिला समजवलं, म्हटलं तुला छान सेट घेऊन देऊया. मग थोडंफार ऐकली तरी पण दुसरं काहीतरी काहीतरी पाहिजेच होतं त्यांना. मग अशा प्रकारे त्यांचं जे काय आहे शॉपिंग आमची चालली होती. मग सगळं घेऊन आम्ही आलो घरी.
नाही तर आलोय बघा आता मी घरी. खूप दमलो, खूप ऊन लागते, भयंकर ऊन लागते, अवस्था बेकार झाली. मुलं काय ऐकत नाहीत, हे पाहिजे ते सगळ्या उन्हातून पळत पळत. चला आता आमचं आवरून घेतो कामं. आता जेवण झालंय आमचं आणि आता बघा इकडं कसा आराम करायचं चाललंय.
मी मला पण दाखव.
Good night.
Good night.
Good night, bye bye, hello hello.
Good night.
झोपा काढायची चाल, झोपले ती. जेवण झालंय आत्ताच. यात्रेतून आल्यानंतर घरातले कामं आवरले, आता जेवले. तर उपवास काही कोणी नाही धरलेला.
कसं झोपताय तुम्ही? पोलिसांनाच पाठवते हा व्हिडिओ करून. आता मी व्हिडिओ चालू आहे, इथं पोलीस आलेत ना, त्यांना पाठवते, त्याची मस्ती करतात म्हणून दोघं जण. बघ आता केला सेंड.
तर बघा मग अशी मुलांना जबरदस्तीने झोपवलं, कारण की ऊन खूप झालेलं आणि यांचं यात्रेतून आणलेले तिघांची पण की जी खेळणी होती ते तिघं पण खेळत होते आणि त्यातून आणि तिघांची ह्याचं त्यांनी त्याचं त्यांनी अशा त्यांचा मस्ती सुरू होती. त्यामुळे मग त्यांना उन्हाच्या म्हटलं थोडंफार झोपवावं, त्यामुळे आता सगळीच झोपलेले आहेत. याबरोबरच आता आपला व्हिडिओ आताचा इथेच स्टॉप करूया. भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ आणि स्वस्त राहा, मस्त राहा, आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. मे बी जर इथून पुढं मी काही शूट करू शकले तर ते नक्की तुमच्यासोबत मी दुसऱ्या व्लॉगमध्ये शेअर करेल, पण आत्ता मी हा vlog इथेच the end करते. तर बघूया आणखीन काय काय तुम्हाला बऱ्या बऱ्याच गोष्टी इथून पुढे पाहायला भेटणार आहे, त्यामुळे चॅनलशी असेच कनेक्टेड राहा. बाय बाय, भेटू लवकरच.